असेल नसेल, खूप दिवसांनी आपण तिच्यासाठी लाईव्ह आलोय. तर ही आपली सुंदरी. बऱ्याच लोकांच्या कमेंट मेसेज यायला लागले की सुंदरीचे व्हिडिओ येत नाहीत, सुंदरी कशी आहे काय, तिचा अपडेट द्या. तर मी तुम्हाला अपडेट देतोय. सुंदरी आत्ता 12/12ला आपण भरली होती. आता 6 महिने आज कंप्लीट झालेत. तर 6 महिन्यामध्ये तिची ग्रोथ कशी आहे बघा, ऑर्डर कशी केलेली आहे तुम्हाला समोर दिसते. तर चारी सड चारी पाकी तुम्हाला समान एकसारखी दिसत आहेत. सव्वाच महिना संपलेला आहे. 9व्या महिन्यापर्यंत चांगली ग्रोथ होईल आपल्या सुंदरीची. तर सुंदरी एकदम हेल्दी आहे. आपण व्हिडिओ याच्यासाठी टाकत नाही की तिला सोडलं की पळायची सवय. बरेच लोकांनी व्हिडिओ लाईक केले, शेअर केले, बऱ्याच लोकांच्या स्टेटसलाही तिचे व्हिडिओ होते. पण आत्ता मात्र तिला सोडता येत नाही, पळवता येत नाही, त्यासाठी तिचे व्हिडिओ आपण टाकत नव्हतो. तर अपडेट हीच आहे की ती प्रेग्नेंट आहे, व्यवस्थित हेल्दी प्रेग्नेन्सी चालू आहे तिची, कुठल्या प्रकारच्या अडचण नाही आहे. आणि सगळ्या शिराबिरा एकदम जोरात आहेत, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. सुंदरी तुमची एकदम मस्त आहे. तर तुम्हाला सुंदरी कशी आहे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. तर बघू शकता कशी आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि आपल्या सुंदरी लवरला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.